Hingoli जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील कुरुंदा येथे सोलार पंपाच्या सर्वेक्षणासाठी 4000ची लाच घेताना वीज कंपनीच्या कर्मचाऱ्याला बुधवारी दिनांक 3 एप्रिल रोजी संध्याकाळी रंगेहात पकडण्यात आले. लक्ष्मीकांत बिजलगावे असे या कर्मचाऱ्याचे नाव असून याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत तालुक्यातील कुरुंदा येथील एका शेतकऱ्यास शेतात सोलार पंपाची उभारणी करायची होती. त्यासाठी त्यांनी वीज वितरण कंपनीकडे रीतसर अर्जही केला होता. त्यासाठी लागणाऱ्या सर्वेक्षणासाठी त्यांनी वीज वितरण कंपनीचे कर्मचारी लक्ष्मीकांत बिजलवार यांच्याकडे पाठपुरावा सुरू केला. मात्र लक्ष्मीकांत यांनी त्यासाठी 6000 रुपये लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 4000 रुपये देण्याचे ठरले. सदर रक्कम कुरुंदा येथे देण्याचे ठरले होते. मात्र संबंधित शेतकऱ्याने हिंगोलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून तक्रार दाखल केली. यावरून उपअधीक्षक अनिल कटके, पोलीस निरीक्षक विनायक जाधव, प्रफुल अंकुशकर, जमादार ज्ञानेश्वर पंचलिंगे, तानाजी मुंडे, रवी वर्णने, राजाराम फुफाटे, शेख अकबर यांच्या पथकाने संध्याकाळी कुरुंदा येथील टी पॉईंटवर सापळा रचला. त्याप्रमाणे लक्ष्मीकांत बिजलवार यांनी 4000 रुपयांची लाच घेतली. यावेळी हिंगोलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यास रंगेहात पकडले. या प्रकरणी कुरुंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने खाजगी इसम कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी कायदेशीर शुल्काव्यतिरिक्त अन्य लाचेची मागणी करत असल्यास तात्काळ आमच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन हिंगोली जिल्ह्यातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.